तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी बसवाण नगर येथे कुत्र्याने चावा घेतलेल्या नागरिकांना अर्थसहाय्य श्री अरिहंत उद्योग समूह बोरगाव यांच्या वतीनं आर्थिक सहाय्य करण्यात आले. या अर्थसहाय्य वितरणाचा कार्यक्रम युवा नेते उत्तम पाटील व मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी कुत्र्याच्या चाव्यात जखमी रोहित सुनील पारळे, शोभा बाबासाहेब देवडकर, आर्यन संजय यादव, अंजना महादेव बुरुड, रवींद्र महादेव कोरगावकर, जनाबाई श्रीपती मगदूम, बाळकृष्ण सुभाष पाटील, पार्वती विष्णू डवरी, दत्ता मारुती मगदूम, रामचंद्र काडापुरे यांना मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. अरिहंत समूहाने सदर उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक रवींद्र शिंदे, शौकत मणीर, संजय पावले, दत्तात्रय नाईक, माजी नगरसेवक दिलीप पठाडे, बाळासाहेब सूर्यवंशी, आनंद नलवडे, शिरीष कमते, पप्पू शिंदे, रणजित माने, सूरज राठोड, अभि सांगावकर, ओमकार शिंदे, महेश पाटील, आप्पा शेटके, पिंटू चव्हाण, युवराज खडके, महादेव गाडीवड्डर तसेच बसवाननगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.